Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला छत्रपती शिवरायांच्या भव्य पुतळ्याचं पूजन. अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या किल्ले राजन राजकोट सिंधुदुर्ग येथील पूर्णाकृती पुतळ्याचा दर्शन व पूजन सोहळा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते पार पडला. महाराष्ट्रातील आणि देशातील तमाम शिवभक्तांच्या स्वाभिमानाचं आणि शौर्याचं प्रतीक असलेला हा पुतळा प्रत्येकाला कायम प्रेरणा देत राहणार असून आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शिल्पकार राम सुतार यांच्या कलाकृतीतून साकारलेला हा पुतळा शिल्पकलेचं एक उत्तम उदाहरण आहे. जवळपास एक्क्याण्णव फूट उंची असलेला छत्रपती शिवरायांचा हा पूर्णाकृती पुतळा देशातील सर्वात उंच पुतळ्यांपैकी एक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणेतून राज्यातील महायुती सरकारनं छत्रपती शिवरायांचा हा पूर्णाकृती पुतळा उभारून महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं दर्शन घेऊन पूजन केलं. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, मंत्री नितेश राणे, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, खासदार नारायण राणे, आमदार कालिदास कोळंबकर, आमदार दीपक केसरकर, आमदार रवींद्र चव्हाण, आमदार निलेश राणे, आमदार निरंजन डावखरे आदींसह मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण newschannel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.